बघा यांचा
आमचा हा भात शिजलाय असा.
भात शिजलाय.
आम्ही झालोय आता केरळाला गेल्यावर गंमत आमची.
ही बघा ना ताट दा- बघा ना.
हो, एकदा ताट दाखवा माझ्याकडे.
इकडे बघा ना, सेक्सी तांडे.
काजल, इकडे बघ एकदा, चला.
हा
अय, ओ इकडे बघा, इकडे बघा सगळे एकदा. हो मॅडम,
हो सर.
एक नंबर.
सरांचं कुठे? ओ, तुमचं कुठे?
कुठं पण जमन मला.
हे काय ह्याच्यात द्या ना.
देऊ घ्यायच्यात डायरेक्ट टाकू अंडा इथं.
हम्म.
पप्या, कुठं बसतो तू? इकडून ये.
गरमागरम भात.
ही पलीकडची लाईटी दिसते ती सगळं काश्मीर
तू थोडी मागं सरकी का?
हा, हे बघा काश्मीर.
काश्मीर दिसतंय. मग यांचे झाले तर बर्फावणी.
बघ किती भाजी टाकू.
तुला मोकळ्या ताटापेक्षा.
आई, माझ्याकडे करा की जरा हायलाइटला का तुम्ही काय माणसं आहे
भाकर असली तर दे. भाकर आणि
ए चक्कूला घ्या.
हे आमच्यातलं व्हेजिटेरियन माणूस.
पलीकडे सरका थोडं.
ती काय आहे?
आमच्या आमच्या रशात
आमचा
भाजी
एक
घालून राहणार नाही पुस्तक.
कसली?
ते आता बिर्याणी करायची होती आपल्याला, पण ते हे नाही झालं ना.
मॅनेज झालं नाही.
मॅनेज म्हणजे भांडी कमी आहेत ना आपल्याकडं.
मॅडम, बिर्याणी खाणार होतो मी, पण आता यांनी लय भारी भारी काहीतरी दिलंय मला.
का हो सर?
हे सगळे अंडे माझ्या पुढे दिलेत आणि हे ग्रेव्ही.
हा सर, खा माझ्या नवऱ्याच्या हातचा स्वयंपाक. आचारी माझा नवरा, आचारी माझा नवरा.
हा हा
अरे, आम्ही हाताखालचे आहेत की.
हा, हाताखालची मग मी बी होते ना.
नाही, अंड्याचं पिवळं घ्या कोणाला लागत असलं
हम्म, सागरला द्या.
पिवळं दे इकडं सगळं माझे.
तर. टॉर्च लावले.
टॉर्च चालू आहे सोनू.
मी माझे बी देतो. चकुला काय दिलंय? अय, तिचं बघू.
ती आपल्या आपल्यातलं शिल्की, शिल्कीचा माल आहे,
बघू.
काय आहे?
शिल्कीचा
काय आहे?
नुसता रस्सा.
रसा रसा आपला.
मी अंडे खाते ना?
नाही नाही,
काय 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 टाकलं त्याच्यात?
मग
नुसता भात आणि रस्सा, व्हेजिटेरियन.
बरं, व्हेजिटेरियन करून टाकलं का?
ओ, तुम्हाला बटाट्याची भाजी पण आहे.
हा, द्या रे पुढे पुढे माझ्याकडे जरा.
काजलने मला रस्सा दिला एवढं.
ही पण रस्सा आहे.
सगळं क्रेडिट हे
भाकर संपली.
टाकून द्या याच्यात, टाका याच्यात.
या तिघा चौघांना जात आहे. आम्ही दोन सोडून आम्ही दोन सोडून
मीठ लागणार आहे का बघा.
भाकरी संपली का?
हे सगळं.
भाकर संपली.
भाकर आ- देऊ का तुला ह्यातली?
थंडी खूप आहे इथं.
पण ह्याच्या अंड टाकलेलं आहे.
मी आता खूप काकडलोय, पण आता खाऊन घेऊन गाडी जाऊन बसणार आहे.
नको नको नको, मला नसले तरी चालेल जास्त.
का हो सर?
खायला अवसान नाही लागत, भूक लागते,
काय हो,
अहो ते हातात आला तर पाहिजे ना सर.
भूक. नाही नाही, भूक लागते. खायला काय लागतं होय?
भूक लागते, भूक.
बोट बधीर झाल्यात.
हे लिंबू घ्या तुम्हाला, मग मी घेईन.
काय म्हणत होते तुम्ही, सांगा ना.
लिंबू कांदा कुठे? लिंबू मला टाका सांगतो.
होय हो.
काय नाही म्हणे.
मग जाऊ द्या. खाऊ द्या मला. मला पण मीठ द्या थोडं.
लय गार लागले ना, म्हणून तशी बसली का?
हम्म.
मीठ घे नाही का सोंगे?
मला नाही.
हो. हम्म.
अरे तू काय खाती रे?
मी व्हेज रस्सा आणि भात बिर्याणीच.
अं, अ, जांभरी ताई, तिला आहे ना दोन तीन अंडे टाका.
तिच्या समोर बॉईल केलेलं ते परत काय
हा,
हो, माझ्या ताटातच आहेत त्या.
महत्वाचं म्हणणं असं आहे की त्याच्यात आहे ना अंड्यात उष्णता असते.
कळलं का?
हो.
बर्फात जायची ना.
हम्म.
होय काजल, सांग तिला भाऊ, तुझ्या चकुला सांग.
दारूत पण उष्णता असते का?
पाणी
<laughs>
लय.
अरे दादा, बरं झालं तुम्ही पाणी आणलं राव.
हे ऑफ हे ऑफर होती का? हो बॉटल काय, हे बॉटल काय मग
पाणी
एवढीच बाटली
लय झाली. होय ऐ, हे ऑफर होते का?
हा.
एक काम करायचं होतं, ते पातेल्यात ओतायचं होतं तो रस्सा सगळा.
सांग नव्हतं होता.
गरम करायला ठेवायचा दादा.
हम्म.
भातच लय गरम आहे.
हम्म.
भात आहे गरम पण
अरे, भाकर संपली.
हगी हो, मी खाल्ली नाही अजून. मी भात खाईन. खायच्या आधी दोन घास खायच्या आधीच
ओके ना थांबरे लाईट.
गार नाही लागत का तुम्हाला?
लय लागते.
दोन तीन अंडे चुरगाळू.
ऐ कळलं का? मुर्दा बसत होता दोन तीन अंड्यात.
हम्म.
विशेष इथं स्वस्त अंडे सहा रुपयाला म्हणलं.
हम्म.
हम्म
स्वस्त आहे आपल्या इकडं दहा गावरान दहाला आहे.
इकडचे लोक जास्त ना नॉनव्हेज खात नाहीत.
कोण म्हणलं तुला?
कारण आहे ना, इथं साधा बिर्याणी मसाला सुद्धा यांच्या किराणा स्टोअर मध्ये भेटत नाही.
का का खात नाहीत? त्याचं कारण
कारण नाही मला एवढं माहित.
खायला पाहिजे उलटी नॉनव्हेजच खायला पाहिजे.
हम्म.
अरे विकास ज्या देशात होता का बरं सागर, अं, कोणतं होतं?
हा.
South Korea. नॉनव्हेजच कशाचं बी प्रकार असायचे फक्त. त्या देशात पिकतच नाही. न्यूझीलंडमध्ये शेती नाही सागर, मग काय खाणार ते?
हम्म.
त्यांचे हजार हजार एकराचे मेंढऱ्यांची हे असतात.
जा ना मॅडम, रस्सा टाकला व्हायचं.
ही वर सुद्धा बघा ना, म्हणजे किती तडफडलेले.
हा, तर पडलेलं नाही, गारले वाजवते.
गारवा लागतोय उलट बरं आहे.
इथं इथं भातात
हा सर, आपण सकाळी जेवलेले होतो, तुम्ही तर खाल्लं पण नव्हतं. आम्हाला भूक लागल्या सगळ्यांनाच, म्हणजे तुम्हाला लागलेच असेल.
एक ह्याच्यात बर.
ए, मी मोडा देतो बरं, मला काय मग अंडे टाकायचे तेवढे टाका. परत सांगायचं नाही राहिलं जायलं खायलं पिलं.
त्याला टाकावं पिवळं काय असले.
पिवळं असेल तर टाक ना त्यांना.
चालेल ना. पिवळा आता अंड्यात येणार रे अंड कुठं?
अंड फोडून घे ना आता अंडा, काय नाही अडचण. डाव्या हाताने घे, उजव्या हाताने घे, काय नाही फोड.
हा कधी एखादा अंड खाऊन दे मला.
टाकलं लागलोच ना.
हा बघू.
तुला देऊ का अंड?
काय? हा दे ना. पिवळं पिवळं नको मला.
हा अंड का खा पिवळं का?
काय काय नसतं पिवळं खाल्लेलं सुद्धा.